स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. गुणोत्तर प्रमाण व चलन या भागावरील आपण आज सहावा व्हिडिओ बनवतो किंवा आज सहावा घटक पाहतोय. प्रमाणातील संख्या आणि त्यावर आधारित परीक्षेला उदाहरणं कशी असतात हे आपण अधिकाधिक उदाहरणाच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पहिलं उदाहरण आपल्यासमोर आहे 9/15 बरोबर x छेद 70, तर x ची किंमत किती? आणि त्यासाठी आपला पर्याय आहे 128, दुसरा पर्याय आहे 42 आणि तिसरा पर्याय 39 आणि चौथा पर्याय आहे 56. आता हे गणित सोडवत असताना आपण जे गुणोत्तर प्रमाण शिकण्यासाठी ज्या मूलभूत गोष्टी शिकलो होतो त्या मूलभूत गोष्टीपैकी जर दोन गुणोत्तर समान असतील तर त्या गुणोत्तरातील संख्या, उदाहरणार्थ ए छेद बी हे गुणोत्तर जर सी छेद डी असेल तर आपण शिकलो काय होतो, पहिली संख्या ए गुणिले शेवटची संख्या डी म्हणजे चौथी संख्या बरोबर दुसरी संख्या गुणिले तिसरी संख्या, म्हणजेच या दोन संख्यांचा गुणाकार हा या दोन संख्येच्या गुणाकाराच्या बरोबर असतो. आणि मग त्यानुसार जर आपण हे समीकरण मांडून घेतलं तर समीकरण असं होणार आहे 9 गुणिले 70 आणि भागिले x गुणिले 15 होणार आहे. x ची किंमत काढायची आहे म्हणून x बाजूला घेतलं, 3 1 3, 3 3 9, 3 5 15, 5 1 5, 5 1 5, उरले 2, 2 वर पुन्हा 0 घेतला, 20 झाले, 5 चौक 20, 14 गुणिले 3 म्हणजेच 42. x ची किंमत 42 असणार आहे. दिलेल्या पर्यायामधील पर्याय क्रमांक 2 हा या ठिकाणी योग्य पर्याय असेल. यानंतर आपल्यासमोर दुसरं उदाहरण आहे त्याच पद्धतीचं, 12/45 बरोबर x छेद 135, म्हणजे ही दोन गुणोत्तर समान आहेत आणि ह्या दोन गुणोत्तर समान असताना ह्या x ची किंमत आपल्याला विचारली आहे. आणि मग आपण जो नियम शिकलोय ए छेद बी बरोबर जर सी छेद डी असेल तर पहिली संख्या आणि चौथी संख्या, दुसरी संख्या आणि तिसरी संख्या यांचा गुणाकार सारखा असतो. ते जर आपण समीकरणाच्या स्वरूपात मांडलं 12 गुणिले 135 बरोबर 45 गुणिले x, आणि मग x ची किंमत काढायची आहे आपल्याला, म्हणून x ला एकट्याला इकडे ठेवलं आणि हे 45 आणि x च्या मध्ये जी गुणाकाराची क्रिया होती इकडे आणल्यानंतर भागाकाराची क्रिया होणार आहे 135 छेद 45. आता आपल्याला 15चा पाढा पाठ असेल, 15 त्रिक 45, 15 9 135, 3 1 3, 3 त्रिक 9, वर उरले 12 आणि 3 म्हणजे झाले 36. x ची किंमत या उदाहरणात 36 असणार आहे.
यानंतर आपण समोर उदाहरण आहे बघा, एक्स ची जागा आता बदलली, इतके आपण आधी बघितले उदाहरण एक्स ची जागा इकडे होती, पण एक्स ची जागा बदलली तरी उदाहरण सोडवायची पद्धत काय बदलणार नाही, <clears throat> आपल्याला तेच लक्षात ठेवायचं आहे. एक्स छेद 19 बरोबर 12 छेद 57, तर एक्स ची किंमत किती असा प्रश्न आहे. पर्याय आहेत 8, 24, 6 आणि 4. आणि मग जर दोन गुणोत्तर समान असतील तर आपण शिकलोय ए छेद बी बरोबर जर सी छेद डी असेल तर एकतर या पद्धतीने गुणाकार करतो किंवा आपण म्हणतो पहिली संख्या गुणुले दुसरी संख्या बरोबर तिसरी संख्या गुणुले चौथी संख्या. आणि जी संख्या विचारली आहे, आता इथं आपल्याला याची किंमत विचारली आहे थोडक्यात, म्हणजे एक्स गुणुले 19 बरोबर 12 गुणुले 57. एक्स ची किंमत काढायची आहे, एक्स ला एकटं पाडायचं, एक्स च्या बरोबर 19 आले, त्या दोघांमध्ये गुणाकाराची क्रिया होती, या 19 ला तिकडे म्हणजे बरोबरच्या दुसऱ्या बाजूला न्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला नेल्यानंतर मात्र या क्रियेच्या उलट क्रिया करायची आहे. अशा पद्धतीने समीकरण तयार होईल. 19 1 19, 19 त्रिक 57, 12 त्रिक सॉरी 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 इथं गुणाकार चुकतोय आपला लिहिताना, एक्स गुणुले 57 होणार आहे, गडबडीत असं होतंय, आणि 12 गुणिले 19 असं होणार आहे. आणि मग अशा पद्धतीनं गणित मांडल्यानंतर एक्स ची किंमत काढायची आहे, एक्स ची आणि 57 ची इथं गुणाकाराची क्रिया आहे, हे 57 इकडल्या बाजूला गेल्यानंतर त्याची भागाकाराची क्रिया होणार आहे आणि 57 खाली लिहिल्यानंतर 19 1 19, 19 त्रिक 57, 3 1 3, 3 चौक 12. विद्यार्थी मित्रांनो, एक्स ची किंमत या ठिकाणी 4 आली, पर्याय क्रमांक 4च आहे, उत्तर 4च असणार आहे. परंतु या क्रिया करत वेळ घालवण्यापेक्षा आपण दुसऱ्या पद्धतीने गणित करू शकतो. हे दोन अपूर्णांक सममूल्य अपूर्णांक असं गृहीत धरा, 19 आणि 57, एक्स आणि 12, याच्यामध्ये सममूल्य अपूर्णांकाचा नियम लावला. 57 ला 19 मध्ये कन्वर्ट केले म्हणजे 57 ला 3 न भागले म्हणजे 19 आलं, म्हणजे याला सुद्धा आपण 3 न जर भागलं तर उत्तर आपल्याला इथं सुद्धा मिळू शकतो. फक्त या दोघांमधला संबंध काय 3चा आहे, किंवा भाग गुणुले किंवा भाग, याला म्हणलं तर गुणले, याला म्हणलं तर भागिले, त्या पद्धतीने आपल्याला कशाला 3 न गुणल्यावर 12 उत्तर येईल किंवा 12ला 3 न भागले तर किती उत्तर येईल, अशा पद्धतीने सुद्धा या प्रश्नाचं आपण तोंडी उत्तर काढू शकतो. या प्रकारच्या उदाहरणानंतर आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये वर्तुळाची त्रिज्या, वर्तुळाचे क्षेत्रफळ आणि चौरसाचे क्षेत्रफळ दिले असता गुणोत्तर कसं काढायचं किंवा गुणोत्तराचा काय नियम असतो हे व्हिडिओमध्ये पाहतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, आपल्या गरजू मित्राला चॅनलविषयी माहिती सांगा. धन्यवाद.